नर्मदे हर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीक्षेत्र टाकरखेडा इथलं आमच्या गुरूंचं स्थान मला आपल्याला दाखवायचं आहे. आपण टाकरखेडा या गावात आहोत, जिथं मोठ्या प्रमाणात राजपूतांची वस्ती आहे. त्यामुळं स्वागतासाठी ही सुंदर अशी कमान इथं उभी केलेली आहे. या गाडीतून आपण आलेलो आहोत. या आश्रमाचे सध्याचे व्यवस्थापक राजेंद्र प्रसाद कुलकर्णी काका. या ट्रस्टतर्फे इथे धर्मार्थ दवाखाना चालवला जातो. आणि आता आपण मंदिरामध्ये जाऊया. आपले वाचक श्री सचिनजी निकम आणि गौरीशंकर जाडकर हे आपल्यासोबत आलेत. सर्वांना संक्रांतीच्या शुभेच्छा. आणि त्यांच्या हस्ते दत्तप्रभूंची पूजा इथे चालू आहे, ते देखील तुम्हाला दाखवतो. या क्षेत्री ज्यांची मूळ समाधी आहे ते श्री बुवादादा आणि त्यांची समाधी. हे परमपूज्य सद्गुरू श्री जनार्दन स्वामी महाराज त्यांची शेषशाही रूपातली ही प्रतिमा. ही अतिशय जड अशी पंचधातूची मूर्ती आहे स्वामींची. हुबेहूब स्वामींचे चरण जर आपण बघाल तर अगदी हुबेहूब केलेले आहेत. दत्तप्रभू मंदिर. याच्यानंतर आपण हे आहे औदुंबराचं झाड, जे पूर्वीपासून या ठिकाणी आहे आणि स्वामींची अतिशय सुंदर अशी मूर्ती इथं उभी करण्यात आलेली, अतिशय सुंदर ही एक लघुमूर्ती आणि स्वामींच्या पादुका. ब्रह्मानंदम परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलं चलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जनार्दन स्वामींचे गुरु श्री नाना महाराज तराणेकर इंदोरचे यांचं देखील एक छोटंसं मंदिर इथं उभं करण्यात आलेलं आहे आणि अतिशय गोड अशी मूर्ती इथं आहे. इथं भक्तनिवास आहे. येणाऱ्या सगळ्या भक्तांची राहण्याची सोय मोठ्या प्रमाणात केली जाते.
उत्सवामध्ये गुरुपौर्णिमेला दत्तजयंतीला इथं खूप मोठ्या प्रमाणात भक्तमंडळी येतात. हे आहेत परमपूज्य नाना महाराज तराणेकर, इंदोर. अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे. सद्गुरु नाना कृपा करा श्रीपादवल्लभ दिगंबरा. यानंतर आपण बघू शकताय ती म्हणजे स्वामींची बाग. चिक्कू लागले बघा बागेला, खूप मोठी बाग आहे. इथे खाली बघून जावं लागतं, साप वगैरे असतात. हे बघा किती मोठी बाग आहे बघा, खूप मोठी बाग आहे. ह्याच्यानंतर आपण येतो ते प्रबोधन कक्षाकडे. इथे देखील भक्तांची निवासाची सोय आहे. इथं जेव्हा उत्सव असतो तेव्हा उत्सवामधली सगळी स्वयंपाकघरं इथं होतात. ही आहे आमची बिमल, ओनली बिमल. जरा मला अहिराणी भाषेत बोलून दाखव. अहिराणीमध्ये बोल.
काय सांग?
<laughs> गेली 35 वर्ष बिमल इथं सेवा करते आहे, फार मोठी गोष्ट आहे. आणि आता आपण चाललेलो आहोत ते शक्तिस्थळाकडे, अर्थात परमपूज्य सद्गुरू श्री जनार्दन स्वामी महाराज यांनी जेव्हा देह ठेवला तेव्हा त्यांच्या पार्थिवाला जिथे मंत्राग्नी देण्यात आला ती ही जागा आहे, शक्तिस्थल. इथे स्वामींनी अवतार समाप्ती केल्यानंतर आपोआप औदुंबराची रोपं त्या ओट्यावरती उगवली. त्याचंच रूपांतर एका महावृक्षामध्ये झालेलं आहे. हाच तो महावृक्ष आहे. एकाच ठिकाणी 3 औदुंबर उगवलेत. आपण आता शक्तिस्थळाचं दर्शन घेऊया. सद्गुरुनाथ महाराज की जय. याच पादुकांना नर्मदा परिक्रमेच्या दरम्यान येऊन मी नर्मदा जलाने अभिषेक केलेला होता. त्याच या पादुका आहेत, सद्गुरूंच्या चरणपादुका. श्री गुरूंचे चरणकंज हृदय स्मरावे असं रामदास स्वामी आपल्याला सांगतात. तेच हे चरणकंज, चरणपादुका. श्री गुरुचरण सरोज रज निजमन मुकुर सुधारी, म्हणजे सद्गुरूंच्या चरणाची धूळ ही नेहमीच तुमचा उद्धार करणारी असते. आपण आता प्रदक्षिणा करूयात. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली, त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
अशी ही धन्य धन्य प्रदक्षिणा. प्रदक्षिणा करून देह भावे वाहिला, श्रीरंगात्मज विठ्ठल पुढे उभा राहिला. इथून मागे गेल्यावर विमलनं पूजेसाठी फुलं गोळा केलीत.
बाय का ते काय बाय बाय तुझी
बाईस आहे ना?
हा.
घरीच आहे ना?
घरी का?
हो. बायकांना चौकशा फार. तुझी बायको कुठे विचारते मला. हा प्रश्न मला देखील पडला नाही कधी, पण यांना पडतोय. ही सुंदर अशी फुलबाग आहे स्वामींची.